मुंबईमध्ये महाविकास आघाडी वर्सेस महायुती अशी लढत आपल्याला मुंबई असो किंवा महाराष्ट्रभर पाहायला मिळणार आहे. आता आपण मुंबईमध्ये आहोत. रवींद्र वायकर, उज्ज्वल निकम यांच्या प्रचारार्थ भव्य शक्ती प्रदर्शन करण्यात येते आणि या ठिकाणी अनेक महिला नेते आपल्याला दिसतात. यामध्ये शीतल म्हात्रे, शालिनी ठाकरे हे सगळेजण आहेत. काय सांगणार, कशा प्रकारे प्रचाराची रणधुमाळी आहे? मनसे, शिवसेना, भाजप असा एकत्रित इथे चित्र पाहायला मिळतंय, काय बोलणार?
नहीं, देखिए, आज अभी हम हमारे कैंडिडेट फॉर्म भर रहे हैं, हम लोग फॉर्म भरेंगे और हमारी इतनी बड़ी ताकत है कि हंड्रेड परसेंट हमारी विजय होने वाली है. आप देख रहे हैं जिस तरह का माहौल है, जिस तरह के हमारे ऑल पार्टी के जो कार्यकर्ता है, जिस तरह से गा रहे हैं, झूम रहे, नाच रहे, इसलिए मैं आपको दावे के साथ बोलती हूँ, ये सब जो हमारे नेता लोग हैं और हंड्रेड परसेंट विजय होने वाली है, ये मैं दावे के साथ बोल सकती हूँ.
नक्कीच आम्ही पाहतोय सगळ्या महिला नेत्या एकत्र आलेल्या आहेत. अनेक वर्षानंतर शिवसेना आणि मनसे देखील एकत्र आहे, काय बोलणार?
खूप आनंद होतोय. मी आता सांगत होती की ही अस्सल स्त्री शक्ती आहे जी समोर आलेली आहे आणि देशाला एक खंबीर नेतृत्व मिळावं, आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांचं ह्यांच्यासाठी आपण सगळे एकत्र आलो आहोत आणि नक्की त्यांना आपण एक चांगल्या पद्धतीने त्यांना आपण परत पंतप्रधान बघायला आपण वाट बघतो आहोत.
नक्कीच माझा सारखाच प्रश्न असेल, मनसे असेल, शिवसेना असेल, दोन हजार सहा ला मनसेची स्थापना झाली आणि महायुतीसाठी तुम्ही सगळे एकत्र आलेले आहात, तुमची देखील काय
शेवटी मनसे आणि शिवसेनेचा डीएनए हा एकच आहे आणि तो भगवा आहे, हिंदुत्वाचा आहे. आज भाजप आमच्या समोर आहे आणि मातोश्रीच्या प्रांगणात आज भगवामय शिवसेना, मनसे आणि भाजपने केलेले आणि ते मात्र कुणाचं लांबून चालन करते हे त्यांनी बघावं. आज बाळासाहेबांच्या आत्म्याला काय वाटत असेल याचा विचार करावा, कारण भगवा आणि धनुष्यबाण आम्ही घेऊन चाललेलो आहोत.
आपण पाहतोय की प्रचंड गर्दी, भगवमय वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. काय तुमची भावना आहे? सगळे पक्ष एकत्र आलेले आहेत सत्तेमध्ये, पुढे कशा प्रकारे आला पाहता?
खूप आनंदाची आनंदाची गोष्ट आहे की आम्ही सगळेजण महायुतीमध्ये एकत्र आलेलो आहोत आणि आम्हाला इस बार चारसो पार करना ही है, मोदीजींना आणायचं आहे आणि वायकर साहेबांचा फॉर्म भरण्याकरता या ठिकाणी आम्ही सगळे आलेलो आहोत. आम्ही इथे सगळे स्त्री शक्ती उभे आहोत आणि आम्ही सगळेजण मिळून वायकर साहेबांचा या ठिकाणी विजय करणार आहोत आणि मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधानपदी बसवणार आहोत.
नक्कीच आपण पाहतोय की महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत दिसतेय. तुम्ही महिला नेता, कशा प्रकारे हे आव्हान तुम्हाला वाटतंय, काय बोलणार?
आम्हाला हे आव्हान वाटत नाहीये, कारण आजचा माहोल बघा तुम्ही, धनुष्यबाणाची आणि भगव्याची जीत नक्की आहे. मोदीजी परत तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आणि त्यामध्ये महाराष्ट्राचा हा सगळ्यात मोठा वाटा असणार आहे. अबकी बार फॉर्टी फाय पार आणि अबकी बार चारसो पार हा जो आम्ही दावा केलेला आहे, हा दावा आम्ही खोटा पडून देणार नाही. आणि रवींद्र वायकरजी हे प्रचंड मोठ्या मताधिक्याने हे निवडून जातील दिल्लीवर. एक आवाज दिल्लीला महाराष्ट्राचा सुद्धा जोरदार असेल हे आम्ही नक्की सांगतो.
तुम्ही सगळ्यांनी दिलेल्या माहितीबद्दल आपण पाहतोय की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अनेक महिला नेत्या जमा झालेल्या आहेत. मग मनसे असेल, भाजप असेल, यासह शिवसेना आहे, तिन्ही पक्ष एकत्रित या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, झेंडे पाहायला मिळत आहेत. या जागेचे प्रत्येक अपडेट आपण वेळोवेळी जाणून घेत राहणार आहोत. यासाठी तुम्ही लॉग इन करा my mahanagar डॉट कॉम ला. अवधेश कोरीसह मुक्ता लोंढे, my mahanagar, Mumbai.